मंडळी नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन NRT न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 2 दिवसांपूर्वी मुसळधार पाऊस झाला आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. अनेक घरामध्ये पाणी घुसलं, अनेक शेतामध्ये पाणी घुसलं, पीक वाहून गेले आणि मुसळधार पाऊस झाल्यानंतर वैजापूर तालुक्यात कशी अवस्था झाली आहे हे दृश्य मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. कॅमेरामॅनला मी विनंती करतोय हे दृश्य त्यांनी या ठिकाणी दाखवावं. अक्षरशः पूर्ण रस्ता या ठिकाणी खचलेला आहे, रस्ता वाहून गेलाय आणि डांबर देखील या ठिकाणी वाहून गेलाय. हे दृश्य या ठिकाणी आहेत. आपण जर पाहिलं तर समृद्धी महामार्ग वर आहे आणि जे खाली रस्ता करण्यात आलेला होता तो रस्ता या ठिकाणी वाहून गेलाय आणि जे डांबर आहेत ते अक्षरशः थेट शेतामध्ये गेलेलं आहेत. एवढंच नाही तर हे जे खांब आहेत हे चांगल्या सिमेंटमध्ये पॅक केलेले आहेत, हे देखील या ठिकाणी वाहून या ठिकाणी आलेले आहे आणि शेतामध्ये या ठिकाणी गेलेले आहेत. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. मात्र या ठिकाणी आपण जर पाहिलं तर समृद्धी महामार्ग जवळ आहे, मात्र समृद्धी महामार्गाखालचे जे शेत आहे, जे शेतकरी आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नुकसान होत आहे आणि पाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये साचतंय. अक्षरशः शेतामध्ये या ठिकाणी खड्डे पडताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि जी शेतातली माती आहे ती देखील या ठिकाणी वाहून गेलेली आहे. हे दृश्य मी पुन्हा या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय. हे या ठिकाणी रस्ता होता, या रस्त्याची अशा पद्धतीनं या ठिकाणी अवस्था झालेली आहे. पूर्ण डांबर या ठिकाणी वाहून गेलेला आहे, खाली फक्त या ठिकाणी दगड राहिलेले आहेत. आता हा रस्ता कधी होईल हा प्रश्न तर वेगळा आहे. मात्र या ठिकाणी डांबराची अशी अवस्था झालेली आहे, डांबर रस्त्याची या ठिकाणी अवस्था झालेली आहे. मात्र शेतकऱ्यांच्या शेताशी कशा पद्धतीने अवस्था झालेली आहे आणि हा जो रस्ता आहे हा रस्ता खरं तर शेतकऱ्यांच्या शेतवस्तीवर जातो, मात्र या रस्त्याची देखील अशा पद्धतीनं या ठिकाणी अवस्था झालेली आहे. शेतात जे पीक आहे ते वाहूनच गेले आहेत, मात्र काही शेतकऱ्यांनी जे पीक आहेत ते त्या ठिकाणी जपून ठेवलेले आहेत, मात्र ते विकण्यासाठी देखील बाजारपेठात देखील जाण्यासाठी त्यांना या ठिकाणी रस्ता नाहीये. अशी भयंकर परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. हा रस्ता या ठिकाणी वाहून गेलेला आहे, हे पूल आहेत, हे पूल देखील या ठिकाणी वाहून गेली आहे. अशी भयानक परिस्थिती वैजापूर तालुक्यातील हडस पिंपळगावमध्ये झालेली आहे.